श्रावण पौर्णिमा, रक्षाबंधन सण मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करण्यात आला. त्याचबरोबर या सर्वानंतर आता वेध लागलेत ते श्रीकृष्ण जन्माष्टमीचे, गोकुळ जश जन्माष्टमीचे. यामध्ये महाराष्ट्रात दहीहंडी मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. भारतीय संस्कृती आणि परंपरा यामध्ये श्रीकृष्ण जन्मोत्सवाचे महत्त्व आणि महात्म्य अनन्यसाधारण असे आहे. आता आपण गोकुळाष्टमीच्या व्रताबद्दल जाणून घेऊयात. तर यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारतः अभ्युत्थानाधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहं परित्राणाय साधूनां विनाशाय दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. श्रावण वद्य अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर मथुरेत कंसाच्या बंदीशाळेत श्रीकृष्णाचा जन्म झाला. श्रीकृष्ण हा श्रीविष्णूंचा आठवा अवतार मानला जातो. बाललीला, नीती, मुत्सद्देगिरी, राजकारण, भगवद्गीता, मित्रत्व, प्रेम, त्याग अशा अनेक गोष्टींसाठी श्रीकृष्णाचे नेहमीच स्मरण केले जाते. महाभारत काळातील अनेक गोष्टी, संदर्भ, व्यक्ती, प्रसंग, घटनावर आजच्या काळातही संशोधन केले जात आहे. श्रीकृष्णांचे आचार, विचार, तत्त्वज्ञान हा नेहमीच संशोधनाचा विषय राहिलेला आहे. देशभरात श्रीकृष्ण जन्मोत्सवाचे विविध रंग पाहायला मिळतात. श्रीकृष्णांचा जन्माष्टमी उत्सव भारतभर साजरा केला जातो. श्रीकृष्ण जयंती, जन्माष्टमी, गोकुळाष्टमी आदी विविध नावांनी देशाच्या विविध भागात अनेक विधी पद्धतीने साजरी केली जाते. गोकुळ, मथुरा, वृंदावन, द्वारका, जगन्नाथपुरी या ठिकाणी गोकुळाष्टमी विशेष साजरी केली जाते. ओरिसामध्ये दहीहंडीची जत्रा किंवा दहीभंगा जत्रा अशी साजरी केली जाते. गुजरातमध्ये सातम म्हणजे सप्तमीच्या दिवशी विविध पद्धतीचे खेळ खेळले जातात आणि रात्री बारा वाजता कृष्णजन्माचा उत्सव साजरा करतात. मध्य प्रदेशात आणि उत्तर भारतात बऱ्याचशा भागात पौर्णिमांत महिना असलेले पंचांग वापरतात. आज या दिवशी तेथे भाद्रपद कृष्ण अष्टमी येते. या दिवशी अनेकांच्या घरी गोकुळ वृंदावनाचा देखावा तयार करून जन्मोत्सव साजरा करतात. वृंदावनात दोलोत्सव असतो. या दिवशी रासलीलांचे सादरीकरण केले जाते. महाराष्ट्रात विशेषतः मुंबई आणि उपनगरात एका विशिष्ट उंचीवर दही दुधाने भरलेली दहीहंडी बांधली जाते. यानंतर विविध मंडळाचे गोविंदा मनोरे रचून ती दहीहंडी फोडतात.
श्रावणवद्य अष्टमी प्रारंभ कधी होतो तो पाहूया. रविवारी पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी उत्तर रात्री तीन वाजून एकोणचाळीस मिनिटांनी. तसेच श्रावण वद्य अष्टमी सांगता कधी असणार आहे तर सोमवारी सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्री दोन वाजून एकोणीस मिनिटांनी. श्रीकृष्णाचा जन्मोत्सव सोमवारी सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री बारा वाजता. श्रीकृष्ण जन्माष्टमीचे व्रत कसे करावे हे आपण पाहूया. जन्माष्टमीचे व्रत हे अष्टमीच्या दिवशी एकभुक्त राहून करावे. मध्यरात्री शुचिर्भूत होऊन संकल्प करावा. यानंतर बाळकृष्णाची मूर्ती किंवा प्रतिमा स्थापन करावी. यानंतर सहपरिवार श्रीकृष्णाची षोडशोपचार पूजा करावी. धूप, दिवा, नैवेद्य दाखवावा. श्रीकृष्णाची आरती करावी. पूजा करून पुरुष सूक्त, विष्णू सूक्ताचे स्तवन करावे. वाद्यांचा घोष, गीतांचे मंगल स्वर, पुराण इतिहासातील निरनिराळ्या सत्यकथा ऐकत रात्री जागरण करावे. गोकुळातील कृष्ण जन्माच्या लीला श्रवण करावे. यावेळी पूजन करताना बाळकृष्णाला लोणी आणि साखर एकत्र करून त्याचा नैवेद्य दाखवावा. तसेच जन्माष्टमीचे व्रत केल्याने अपत्यप्राप्तीची इच्छा पूर्ण होते आणि आपल्या अपत्यांना दीर्घायुष्य लाभते अशी धारणा असल्याची लोकमान्यता असल्याने सांगितले जाते. श्रीकृष्ण जन्माष्टमी व्रताची सांगता कशी करावी तर आता ते आपण पाहूया. जन्माष्टमीच्या व्रताची दुसऱ्या दिवशी सांगता करावी. या दिवशी पंचोपचार करून उत्तर पूजा करावी. तसेच बाळकृष्णाला महानैवेद्य अर्पण करावा. याच दिवशी काला करावा. पोहे, ज्वारीच्या लाह्या, धान्याच्या लाह्या, लिंबू व आंब्याचे लोणचे, दही, ताक, चण्याची भिजवलेली डाळ, साखर, फळांच्या फोडी आदी घालून केलेला एक खाद्यपदार्थ म्हणजे काला. हा कृष्णाला फार प्रिय होता. श्रीकृष्ण व त्यांचे सवंगडी मिळून यमुनेच्या तीरावर हा तयार करत असत व वाटून खात असत असे मानले जाते. देशभरात प्रांताप्रमाणे व्रत व्रताची पद्धत वेगवेगळी असू शकते. आपापल्या पद्धतीनुसार व्रत करावे असे सांगितले जाते. ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की कमेंटमध्ये कळवा. तसेच आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.